हॅलो फ्रेंड्स, तर अ, आज मी खूप नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर अ, आम्ही रूम शिफ्ट केलं आहे आणि आम्ही नवीन घरात आलेलो आहोत. तर आता सगळं सामान वगैरे आणून झालेलं, सगळा पसारा पडलेला आहे. तुम्ही बघू शकताय, सगळं काही पडलेलंच आहे, जसं तसं ते सगळं पडलेलंच आहे. तर लागलेली आहे भूक. तर एकदम सिम्पल रेसिपी सांगणार आहे मी तुम्हाला, एकदम सिम्पल रेसिपी आहे, ज्यात आपली ना गॅस हे होणार ना काही. मस्तपैकी पोट भरून पोरं पण खातील, मी पण खाणार, सगळे खाणार पोट भरून. तर मी एक लिटरचं दह्याचं पाकिट आणलेली आहे आणि त्याला व्यवस्थित तुम्हाला दाखवते. एक फेटून घेतली आहे बघा, आणि फेटून घेतल्यावर की नाही असं पूर्ण असं पूर्ण काय म्हणतात त्याला, एकदम क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे त्याला. आणि हे आपला सँडविच ब्रेडचं पाकिट हे आणि हे हे आज आमचा जेवण आहे, कारण आज आम्ही खूप थकलेलो आहोत. काल बिर्याणी ऑर्डर केलेली होती, पण आज नवीन घरात आलेलो आहोत तर काही असं नॉनव्हेज वगैरे काही खाऊ शकत नाही आम्ही पहिल्या दिवसातच. संध्याकाळी काहीतरी गोडथोड बनणार आहे, बट त्याच्या आधी म्हणलं आता सकाळीच आम्ही नाश्ता केला होता, पोहे खाल्ले होते, चहा बिस्किट घेतला होता. बट आता आणि दुपारचे वाजलेले आहेत बघा, सव्वा बारा झालेले आहेत. तर भूक लागलेली आहे जाम पोरांना पण. मी म्हणलं चला आपण मस्तपैकी पॉप्युलर सँडविच ब्रेड आणूया आणि दही आणूया एक लिटर. तर खूप मस्तपैकी खूप छान अशी क्रीमी टेक्स्चरवाली दही मिळालेली आहे आम्हाला. असं मोठ्या याच्यामध्ये घेतलं आहे. तर मी याची करणार आहे लस्सी. तर याला व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे आणि यात मी आता साखर घालणार आहे. आपल्याला हवं तेवढं गोड, ऑलरेडी गोडच दही आणलेली आहे सूरजने, म्हणजे माझ्या भावाने. तर गोड दही आणलेलीच आहे, पण आपल्याला थोडं यामध्ये साखर पण ॲड करायचं आहे आणि थोडा कोल्ड करायसाठी थोडं आपल्याला यात व थंड एकदम गार चिल्ड पाणी टाकायचं थोडं, असं थोडं क्रीमी झालेलं आहे तर थोडं पातळ करायचं आपल्याला, कारण ब्रेड खायला खूप मजा येते असं. तर हा आहे आजचा आमचा एकदम मस्तपैकी जेवण सारखंच आम्ही पोट भरून खाणार आहे. मग आणि थोड्या वेळाने भूक लागली की आणि थोड्या वेळाने आम्ही कलिंगड आणून ठेवलेले आहे तीन, म्हणजेच टरबूज टरबूज आणून ठेवलेले आहे. म्हणजे आजचा आमच्या जेवणाचा प्रकार असाच असणार आहे. तर जेव्हा जेव्हा भूक लागणार असं काहीतरी करत राहायचं आणि खात राहायचं. आणि कामं करून अतिशय कंटाळा आलेला आहे. बघू शकताय सगळा पसारा असाच पडलेला आहे. ही अशी पेंटिंग चालू आहे इथे मस्तपैकी. खूप असा बिचारा गोल्डी पण भुकावला आहे, सगळं पसारा असाच पडलेला आहे, बघू शकताय तुम्ही.
तर इथे तुम्हाला हवं तितकी साखर घाला, तर जास्ती पण गोड करायचं नाही, कारण ऑलरेडी आपण गोड दही आणलेली आहे. तर थोड्या प्रमाणात साखर घालूया.
गुगल, मजा येणार आहे ना खायला?
हो हो, मजा येणार आहे. मग मला पण करायचं आहे. नाही. हा.
तर इथे मस्तपैकी आपण आपल्याला हवं तेवढं गोड करायचं आहे. थोडंसं आपल्याला पातळसर असं मुलांना पण खायला मजा येते. एकदम घट्ट घट्ट मग ते तेवढं खास वाटत नाही ब्रेडसोबत. तर आपल्याला असं व्यवस्थित असं स्टर करायचं आहे पूर्ण साखर विरघळेपर्यंत आणि थोडा चिल्ड वापरायचा आहे आपल्याला वॉटर. तर मी एक कप यात चिल्ड वॉटर घालणार आहे आणि तुम्ही बघू शकताय <laughs> इथे माझं गुगला भूक लागलेली आहे, त्याला मम्मा मी करू काय म्हणला. आणि गुगल तू काय करत आहे बाळा?
मी दहीला असं गोल फिरत आहो.
दहीला असं गोल फिरवत आहे. तर आजच्या तुला यम्मी वाटत आहे फूड?
हो.
काय काय खाणार आहे तू सांग ना जरा.
ब्रेड, ब्रेड, दही, साखर.
प्रेम, आपण कुठे आलेलो आहोत? नवीन घरात ना?
नवीन घरात.
नवीन घरात आलेलो आहोत. मग इथे खूप मजा वाटत असणार ना तुला आता?
हो.
मग आपण मस्त यम्मी यम्मी फूड करत आहोत नवीन नवीन घरात, गोड गोड काहीतरी. संध्याकाळी तर गोड बनणारच आहे, पण आता सुद्धा आम्ही गोडच खाता, जोरात नसते बाळा तसं. असं हळू झालंय ते क्रीमी टेक्स्चर. आता फक्त त्यात आपल्याला कोल्ड चिल्ड थोडा वॉटर घालाय, म्हणजे आपल्याला एक छोटी वाटी किंवा एक छोटा कप आपण यात.
तू नाही येत दे.
तर आता यात आपण थोडं आपल्याला घालायचं आहे यात एक एक छोटा कप भर पाणी. तर मी ते अंदाजाने करत आहे, कारण सगळी भांडी इथे तिथे पडली आहेत. तर बस थोडा पाणी टाकायचं आहे, बघू शकताय तुम्ही. थोडा असं आपल्याला पातळ टेक्स्चर पाहिजे, नाहीतर तुम्ही असं पण खाऊ शकताय. कारण आणि आम्ही तर म्हणजे दहीचा क्वांटिटी पण जास्तीच आहे, थोडा एक लिटर आणलेला आहे, बट तरी पण आम्हाला पातळ आवडते ब्रेडसोबत, तर आम्ही असं करत आहोत बघा. आणि खूप असं मस्तपैकी जा बाळा एक चम्मच आण राजा. खूप मस्त असा क्रीमी टेक्स्चर तरी पण आहे, तरी पण घट्ट आहे. दुकानात लस्सी मिळत नसेल तेवढी अजून घट्ट आहे. छोटा चमचा आण बाळा. आणि इथे साखर पण विरघडलेली आहे. मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते, खूपच मज्जा येणार आहे आपल्याला. फायनली मस्तपैकी एक नंबर असा टेक्स्चर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. जर तुम्ही पण असं रूम शिफ्टिंगचं वगैरे काम चालू असणार तुमचं किंवा काही दुसरं काम असणार घरातलं, तर एका दिवसासाठी तुम्ही असा पण एन्जॉय करू शकताय. बाहेर जर लस्सी घ्यायला गेलं तर तीस रुपये ग्लास मिळते किंवा जास्तीच मिळते, आणि याच्यापेक्षा थिक न म्हणजे पातळ असते, एवढी थिक पण नसते लस्सी. तर तुम्ही बघू शकताय घरातल्या घरात सत्तर रुपयामध्ये मात्र आपली लस्सी तयार आहे आणि भरपेट सगळेजण खाणार, कारण एवढा मोठा पातेला आहे भरून पूर्ण, बघू शकताय तुम्ही. आणि हा दोन लिटरचा पातेला आहे.
अरे
तर यात मी थोडं पाणी घालून बघा किती मस्तपैकी थिकनेस त्याची अजूनही जशीची तशीच आहे. तर आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत. तुम्हाला दाखवतेच मी कसं एन्जॉय करत आहोत आम्ही. तर आपण चला आपली हात प्लेटिंग करूया आपण. चला
इया. मला मला आहे. मला नाही केक.
यम्मी आहे. मिशी आली तुला पांढरी पांढरी. तर आमचा इथे बघा पोट भरून मस्तपैकी आमचा जेवणासारखंच पोट भरलेलं आहे.
मम्मी.
आणि इथे बघू शकताय आमची लस्सी सुद्धा संपलेली आहे, थोडीशीच राहिली आहे पप्पापुरती. आणि पोरं पण पोट भरून मस्तपैकी खाल्लेले आहेत.
दोन दिना.
आता आमची बारी आहे.
बाहेर बाहेर बाहेर.
तर हा काम करून कंटाळलेला आहे, बघू शकताय भूक लागलेली आहे त्याला पण, आणि मी मला पण घेतलेला आहे. तर चला एन्जॉय करूया मस्तपैकी. इसको ऐसे लेने का और ऐसा मस्तपैकी डुबाने का. खूपच टेस्टी लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर असं कामात धामात असणार, गॅस ना जळवता मस्तपैकी खाऊ शकता पोट भरून. तर घ्या खाऊन आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
झालं ना यार.
तर हे मी सगळं तुम्हाला सगळं रूम एकदम व्यवस्थित केल्यावर तुम्हाला मी दाखवणार मी कसं सेट केलेलं आहे, सामान मी कसं व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर खूप पसारा आहे आता, पण मी व्लॉग बनवणार आणि नवीन घराचं तुम्हाला होम टूरसुद्धा देणार. आणि तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. माझी नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवलीच आहे. तर बाय.